पुण्यातल्या नारायणगाव इथल्या कृषी विज्ञान केंद्रात आयोजित कृषी सखी कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शेतकरी सन्मान निधीचा हप्ता वितरण कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण दाखवण्यात आलं. ग्रामीण आणि खेड्यापाड्याच्या प्रगतीसाठी ग्रामीण आणि खेड्यापाड्याच्या प्रगतीसाठी नव्याने कृषी क्रांती घडवून आणण्याची गरज आहे, असं मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी यावेळी व्यक्त केलं. कृषी व्यवस्था बळकट करण्याबरोबरच शेतीला पूरक जोडधंदे निर्माण करण्याची गरज देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली.
जिल्ह्यामध्ये चार लाख तीस हजार एवढ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक हजार आठशे पंचेचाळीस कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती आलेले आहे आणि मग पुणे जिल्ह्यामध्ये शहाऐंशी कोटी पंधरा लाख एवढे पैसे मिळालेले आहे. तर माननीय मोदींचं सरकार तिसऱ्यांदा एन डी एचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा अशा पद्धतीचा निर्णय आहे.
यावेळी आठवले यांनी राज्यात आणि पुण्याला मिळालेल्या निधीबद्दल माहिती दिली.
कृषी केंद्र नारायणगाव येथे आमची पाच दिवसीय प्रशिक्षण पूर्ण झाले. यामध्ये आम्हाला बीजामृत, जीवामृत, दशपर्णी अर्क या या निविष्ठा कशा बनवतात त्याचे पूर्णपणे मार्गदर्शन केले व तेच आम्ही आमच्या गावात जाऊन इतर महिलांना मार्गदर्शन करल व त्यांच्याकडून नैसर्गिक व सेंद्रिय शेती बनवून घेईल.
या संमेलनात आयोजित प्रशिक्षण शिबिरात आठवले यांनी शेतकरी महिलांना कृषी सखी प्रमाणपत्र वितरित केली. यावेळी कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने आयोजित कृषी प्रदर्शनालाही आठवले यांनी भेट दिली आणि नव्या नव्या कृषी संशोधनाची माहिती घेतली.